राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान शिबिर संपन्न. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराअंतर्गत Sangli Miraj Kupwad U P H C आठ द्वारका नगर मिरजच्या शहरी आरोग्य विभागाअंतर्गत येणाऱ्या तीस वर्षावरील नागरिकांच्या अनेक आरोग्य तपासण्या केल्या आणि मातृत्व वंदना योजना, आभा कार्ड, आयुष्मान भारत कार्ड, जननी सुरक्षा योजना यांची माहिती देण्यात आली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी यू पी एच सी आठ द्वारका नगर मिरजचे आरोग्य अधिकारी doctor Rohini Kulkarni, doctor Anjali Dhumal madam, doctor Vaibhav Patil sir, तर आरोग्य कर्मचारी सारिका लोंढे, सुरेखा मेश्राम, सलमान निकडे, निगार पठाण, नजरना मॅडम, राधा वाळके, वंदना राठोड, रेश्मा मोरे, प्रियंका कल्याणी, स्वाती सुतार, ताईबाई ढाकरे, सत्यभामा शेळके, शबनम जमादार, सारिका घाडगे आदी आरोग्य कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. त्या आरोग्य शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. अनेक नागरिकांनी आपले मनोगतही व्यक्त केले. Bureau report, Jannayak news, Sangli Miraj.